साळशिंगे जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांच्या स्पर्धा भरविण्यात आल्या. यावेळी देवनगर, वासंबे, साळशिंगे, गावठाण भेंडवडे, राजधानी भेंडवडे, सागर भेंडवडे, सांगोले, जोंधळखिंडी, वेजेगाव या शाळेतील विद्यार्थ्यांनी भाग घेतला. किरण भगत, MM news, Vita.
नमस्कार, मी महेश शरणाते, साळशिंग केंद्रात क्रीडा प्रमुख म्हणून या ठिकाणी आज या क्रीडा स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडत आहेत. या साळशिंगे केंद्रातील जवळजवळ 12 गावच्या शाळेतल्या संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. जिल्हा परिषद सांगली, खानापूर पंचायत समिती विटा यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या शारीरिकदृष्ट्या त्यांची वाढ व्हावी या दृष्टीनं ह्या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. दरवर्षी या क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. आज या स्पर्धेमध्ये सर्व केंद्रातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने सहभागी झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पडत आहेत. सांघिक गटामध्ये कबड्डी, खो खो, रिले ह्या स्पर्धा यामध्ये होत आहेत. तर वैयक्तिक स्पर्धेमध्ये 100 मीटर धावणे, 50 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे आणि त्याचबरोबर लांब उडी आणि गोळाफेक ह्या स्पर्धा यामध्ये घेतल्या जात आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून आणि सर्व विद्यार्थ्यांच्या अतिशय कुशल अशा पद्धतीनं खेळामुळं या स्पर्धा अतिशय उच्च दर्जाच्या यावर्षी पार पडत आहेत, याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे. जे जे खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहेत, विजेते झालेले आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन आहे. हे जे विजेते झालेले खेळाडू आहेत ते पुढच्या वर्षी, याच वर्षी तालुक्याच्या ज्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. पण यावर्षी जिल्हा परिषद सांगलीच्या माध्यमातून एक बदल करण्यात आलेला आहे. दरवर्षी शाळा स्तरावरची जिंकणारी टीम ही केंद्रातून तालुक्याला जात होती. यावर्षी मात्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनानं, आदरणीय शिक्षणाधिकारी गायकवाड साहेब यांच्या माध्यमातून असा नियोजन केलेलं आहे की केंद्रामधला एक संघ या निमित्तानं तालुक्याला जाईल. त्यामुळं छोट्या शाळेतील जे खेळाडू आहेत, ज्यांना स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी संधी मिळत नाही तालुका स्तरावर, त्या विद्यार्थ्यांना या निमित्तानं खेळाची संधी मिळणार आहे. ही एक चांगली गोष्ट यावर्षी या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. MM न्यूजच्या माध्यमातून आज या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि एक चांगली प्रसिद्धी आपण देत आहात, त्याबद्दल आपलंही मनपूर्वक मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आज साळशिंगे केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं नियोजन आमच्या केंद्राचे केंद्र प्रमुख माळीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे कोच म्हणजे प्रमुख क्रीडा प्रमुख शरणाथ सर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासून अतिशय छान पद्धतीनं सांघिक कबड्डी छोटा गट, खो खो छोटा गट आणि आता मोठा गट कबड्डी चालू झालेला आहे. पंच म्हणून सगळे नियोजन अतिशय छान पद्धतीनं आज 4-5 दिवस झालं आम्ही कोर्स शरणाथ सरांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. खानापूर पंचायत समिती माननीय विकास राजे साहेब गट शिक्षण अधिकारी आमचे यांच्या मार्गदर्शनानं केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा साळशिंगे या ठिकाणी अतिशय छान पद्धतीनं आज 8 आणि उद्या 9 तारखेला सांघिक आणि वैयक्तिक ह्या स्पर्धा होणार आहेत. नमस्ते.
हा नमस्कार, मी शिवाजी माळे, प्रभारी केंद्र म्हणून प्रमुख म्हणून या ठिकाणी साळशिंगमध्ये काम करतोय. आज आणि उद्या या ठिकाणी साळशिंग केंद्रस्तरीय स्पर्धा पार पडतायत. या ठिकाणी नियोजन आम्ही अगदी नेटकं आणि छानसं केलेलं आहे. स्पर्धा अगदी निकोप आणि व्यवस्थित वातावरणात पार पडतील अशा पद्धतीचं पूर्णतः नियोजन आहे. सर्व आमचे क्रीडा शिक्षक, विद्यार्थी उत्साही वातावरणात स्पर्धा पार पाडत आहेत आणि या ठिकाणी विशेष करून साळशिंगे हायस्कूलचं खूप असं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला लाभत आहे.
जय आते तू बाहेर हो. जय आते जय. खबरदार धरा जय धरा जय साईला धरायचं त्याला. जय पाय धर, साईला धर, साईला तू देवऱ्याला सोड, देवऱ्या धरायला धर रे धर. पळवा कर, पळवा कर, पळवा कर.
हा असू द्या, एक राईड चालू आहे, शेवटची राईड.
पाय धर, पाय धर, पाय.
ए हात सोड की पाय धर, दोन्ही हाताने पाय धराय. शाबास धर. थोडा
टाइम जरा, टाइम जरा.
हॅलो
हा, धरलाय धरलाय.
हॅलो, सांगोले विरुद्ध वासंबे कबड्डीचा थरारक सामना इथे
टाइमपास करणार.
चल, आत खेळ, आत खेळ,
सुरू होत आहे. प्रेक्षकांनी लवकरात लवकर ग्राउंडवर उपस्थित राहावे.
आत खेळ, आत खेळ. इकडे तिकडे हो.
पंच म्हणून सदानंद रोकडे सर काम पाहतील.
धर तो, धर त्याला पायाला.
जा जा, सोडू नका, सोडाय ना.
त्यांना सोबत देतील केदार स्मिथ.
बरोबर बरोबर, चल.
महिला पंच पण बघा, महिला उतळे मॅडम आहेत,
ए आदित्य जागा हो.
बरोबर आहे. चल इथे इथे ये, इथे ये.
भागवत मॅडम आहे.
सेकंदाची रेड बघा बरं का, लवकर तुम्ही शिट्टी मारताय.
नाही, मी बघ.
दोनच रेड व्हायला पाहिजे त्या माझ्या नियमानं, दोनच व्हायला पाहिजे त्या माझ्या नियमानं.
नाही नाही, मी धरलंय टायमिंग आता त्याचा. 30 सेकंद फक्त,
हा
30 सेकंद आता. मी धरली, मी धरली की.
ए चला एक जण पुढं, तू ये इकडे, चिक्या पुढे ये. त्याला पुढे चित्त दाबायचा नाही, विरजा तू चित्त दाबायचा त्याला. चल माघारी, चल चल ये, धर त्याला विरजा, धर तिथं. धर की एक धर, धर. धर त्याला, धर. धरायचा. फक्त 10 सेकंद राहिले शेवटचं, क्रॉस करून ये माघारी. हा चल मागे ये, मागे ये, मागे ये. थांब तिथंच आता, तिथंच थांब, जाऊ नको आत तू, तिथंच थांब,
तिथंच तिथंच खेळ. नीट खेळ, नीट खेळ.
रोकडे सर टॉस घ्या.
थांब तिथंच.
केंद्रप्रमुख माळे साहेबांच्या हस्ते टॉस घ्या.
सर 30 सेकंद.
रोकडे सर, माळे साहेबांच्या हस्ते टॉस घ्या. सध्याच्या सामन्याचा टॉस घ्या रोकडे सर त्यांचा.
अप अप, चल.
ए 2-3 घे.
एका धरायचं, चला.
अरे अरे गंधा रे गंधा.
ए टाइम.